तळ्यात मळ्यात तळ्यात. नाही जाऊ द्या. पहिला डाव भूताला देऊ आपण. हा, आता व्यवस्थित हा. असं नाही एक पाय ठेवून टाकायचा, दोन्ही पायाने कसं करायचं दाखवा तुम्ही, दाखवा त्यांना. डबक. हा, तळ्यात. हा, चष्म्याचा नंबर मोठा आहे का तुमच्या? नाही, मला डोळे एवढे मोठे मोठे दिसले म्हणून म्हणलं. किती बारीक आहे का? हा, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. जाऊ दे, असू दे, काय काय होत नाही, असू दे. तळ्यात मळ्यात. किती हुशार आहे होय. किती शिक्षण झाले तुमचं?
10वी.
हा, म्हणूनच बरं का असं आहे ना?
आजच्या कार्यक्रमासाठी माननीय बापूसाहेब पठारे यांचं आगमन झालेलं आहे.
जाऊ दे, तुम्हाला मी एक
आपले सहर्ष असं स्वागत.
तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात जावा. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. या, तुमचं बक्षीस त्या ठिकाणी घेऊन जायचंय. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात. थोडस अशी जागा द्यावं जरा. या अशी जागा. येऊ का मी इथं समोर येऊ इथं? हा, बरं, मध्ये येतो मी असं. हा, आपण कुठे आहे? तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही गेले का? जाऊ. कुठे आहे आपण? मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. माझ्याकडे बघितलं कशाला बघता माझ्याकडे मग? हा, माझ्याकडे बघितलं बरं, आता माझ्याकडे नका बघू. मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
काय हो, किती आहे वजन तुमचं आता? 60 आहे. अजून करता मग थोड्या वेळ 65 होईल. या जरा जोरात टाळ्या. तयार आहे का? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. कोण गेलं? जाऊ. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 मळ्यात. कशाला बघता माझ्याकडे? हा मेकअप खूप छान केलाय का, एकच नंबर मेकअप आहे यांचा. बघू नका माझ्याकडे झाले. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. लेट करंट आहे का? वायर कुठली आहे घरी तुमच्या? अहो स्विचला वायर कुठली आहे? करंट उशिरा बसतोय. मस्त कधी कधी असं. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. गेले आता काय करू मी तरी? तुम्ही बी जावा. एकटाच राहिलो कोपऱ्यामध्ये. मध्ये येतो मी, असं मध्ये येतो. हा तयार आहेत का? तयार आहेत का? तळ्यात मळ्यात, नाहीतर कुठे जायचं आपण? खराडीच्या खाळ्यात. तळ्यात आहेत ना? व्यवस्थित आहेत ना? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. काय करायचं त्यांचं? करायचं का आउट? जाऊन द्या एक चान्स. दुसरं डाव भूताला. हा भूताला द्यायचं का कोणाला द्यायचं डाव? भूताला.
भूताला.
बस चला ठीक आहे. आता कुठे आपण? मळ्यात आहे. आता जायचंय कुठे? तळ्यात. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता हुशार झाले बरं का, लय हुशार झाले. मळ्यात मळ्यात.
सर्वांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचे आहे.
तळ्यात
सर्व भगिनींना विनंती की आपण मागे बसून घ्यायचे आहे.
तळ्यात.
आउट करून सोडलं. काय करू आता? प्लीज द्या यांना बक्षीस देऊन टाका जरा. ये रसिक यशवंत, त्याला सरळ कर इकडे. मळ्यात किती लोक आउट झाले सांगा बरं आता. कोण सांगेल मला किती किती नंबर? मळ्यातच बोललो ना मग मी. मग बरं जाऊ दे, चला असू द्या, काय काय हरकत नाही. जम्पिंग नको, चला नो प्रॉब्लेम. मळ्यात तळ्यात तळ्यात जावा. एक नंबर आउट. मळ्यात तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. किती राहील? तीन. चला.